आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
सत्कर्म बालिका आश्रम मध्ये साठे क्लासेसच्या विद्यार्थ्यांच्या वतीने रक्षाबंधन साजरा. उल्हासनगरमधील साठे क्लासच्या विद्यार्थ्यांनी पवित्र नात्यांचा संदेश देणारा रक्षाबंधन दिवस सत्कर्म बालिका आश्रम बदलापूर येथील विद्यार्थ्यांसोबत साजरा केला. यावेळी सामाजिक प्रतिष्ठानचे साठे सर आणि पदाधिकारी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. आश्रममधील विद्यार्थ्यांनी मनोरंजनात्मक गाणी गायली व आपल्या कला सादर केल्या.
धन्य जन लाल शिवाजी राखी केसरी आखी शान शिवाजी ते तेज तिलक तलवार शिवाजी हो शंभू रूप अवतार शिवाजी हुई धडार धन्य जन लाल शिवाजी राखी केसरी आखी शान शिवाजी मुठभर घेतले मावळे सोबती नाही मारला जातीपती लढले माती सती फाडला कोता नाही चालू दिला कृती नीती मुघलांच्या उडावर फडकावला भगवान मुघलांचा बापा राजा माझा राजा माझा सूर्या तेच तो राजा माझा राजा माझा हर हर हरी करी गाजावाजा गाजावाजा हर हर करी उभा केला स्वराज माझा विजय तिलक कड भाल रे तारी ममता तारी ढाल रे.
साठे क्लासेसच्या विद्यार्थ्यांनी यांनी आश्रममधील मुलांना राखी बांधून मिठाईचे वाटप केले. सदर कार्यक्रमात धनदीप बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष सौ यमुनाताई अवकाळे यांच्या वतीने राखी, खाऊ व मिठाई विद्यार्थ्यांना वाटप करण्यात आली. याप्रसंगी सामाजिक प्रतिष्ठानचे सचिव समाधान प्रधान, पत्रकार शरद घुडे, समाजसेवक विनोद सोनावणे, सामाजिक कार्यकर्ते संजू शर्मा, राकेश राजगुरू, अशोक खवळे व साठे क्लासेसचे विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन दीपक साठे सर व साठे क्लासेस तर्फे करण्यात आले होते. प्रतिनिधी शरद घुडे, जनहित न्यूज महाराष्ट्र, बदलापूर.